उल्लेख करतात. आज तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहात आणि आज तुमच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना झाली आहे. काही वेगळा आज मनात भावना आहे तुमच्या?
मला असं वाटतं की आज आम्हा राणे कुटुंबियासाठीच हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे, कारण का गेल्या वर्षी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्मान्य राणे साहेबांना खासदार आणि मी आणि माझे मोठे बंधूंना आमदार आणि आता या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वात असलेल्या ह्या मंत्रिमंडळात मला कॅबिनेट मंत्री म्हणून जबाबदारी दिलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने आणि गणरायांनी आम्हाला कुटुंबाला जे आशीर्वाद दिले यासाठी यावर्षी तर आम्ही मनापासून गणरायाचे आभार मानू. त्याचबरोबर जे काही जबाबदाऱ्या आम्हा लोकांना आम्ही कुटुंबीय म्हणून कोकणाची सेवा, महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आम्हाला ज्या ह्या पदाच्या माध्यमातून जबाबदाऱ्या खांद्यावर दिलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या आम्ही पार पाडण्यासाठी गणरायांनी आम्हाला शक्ती देवो, आमच्यावर आशीर्वाद देवो, एवढीच प्रार्थना या वर्षी मी करणार आहे.
नितेशजी, 19 नंतर जवळपास 6 वर्षांनी वर्षावर देवेंद्र फडणवीस यांच्या घरी बाप्पा येतोय. खरं तर 19ला देखील सरकार आलं, पण सगळं काय झालं माहिती आहे त्यांना. एकंदरीत याला काय शुभेच्छा द्याल?
मला असं वाटतं की शेवटी जो 19ला निर्णय होणार होता तो आता 24ला जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे, तर 19ला पण महाराष्ट्राच्या जनतेने परत एकदा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या महायुतीलाच आशीर्वाद दिला होता. पण काही काळ आपल्याला एकंदरीत ह्या झालेल्या बेईमानीमुळे थांबायला लागलं. पण आता 24ला महाराष्ट्राच्या जनतेने आमच्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जो थम्पिंग मेजॉरिटी दिलेली आहे, ऐतिहासिक मेजॉरिटी दिलेली आहे आणि परत एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची जी संधी दिलेली आहे त्यासाठी मला वाटतं खऱ्या अर्थाने जे महाराष्ट्राच्या मनात होतं तेच आज पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून वर्षावर परत एकदा देवेंद्रजींना गणेश उत्सवासाठी आपल्याला तिथे भेटायला मिळते.
रोरोची सेवा सुरू होते, किती कोकणवासियांना याचा फायदा होतो?
मला असं वाटतं कोकणवासियांनी जे आम्हा राणे कुटुंबियांना भरभरून दिलेलं आहे, राणे साहेबांनी 1990 पासून ते आतापर्यंत कोकणाचा विकास हाच ध्येय ठेवून आम्ही सगळेजण आतापर्यंत काम करत आलेलो आहे. आणि कोकणाला मुंबईबरोबर अजून सक्षम पद्धतीने जोडणं, आज रेल्वे आहे, रस्ते आहेत, फ्लाईट आहे, पण ह्याच्याही पुढे जाऊन वेळ आणि पैसा वाचवण्याच्या दृष्टिकोनातून ही रोरो अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडेल. येणाऱ्या 1 किंवा 2 तारखेला हे सगळेच मान्यवर एकत्र येऊन त्या रोरोचं उद्घाटन करणार आहेत, सुरुवात करणार आहेत आणि मग कोकणवासी सुखरूप आणि अतिशय चांगल्या सुविधेमध्ये आपल्या गावी जाऊ शकतील अशा पद्धतीची तयारी आमच्या बंदरे खात्याने केलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.